Supriya Sule यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र दिलंय. ड्रग्ज प्रकरणातल्या आरोपींच्या भाजप प्रवेशावरून हे पत्र पाठवलंय. ड्रग्ज तस्करीला राजाश्रय मिळतोय असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. संबंधितांवर योग्य ती कारवाई करा, सुळेंनी ही मागणी केली आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हे पत्र दिलेलं आहे. Tuljapur मधल्या ड्रग्ज प्रकरणातील आरोपींना भाजपत प्रवेश देण्यावरून सुळे यांनी हे पत्र लिहिलंय. Tuljapur मधल्या या पक्षप्रवेशासंबंधात तातडीनं कारवाई करण्याची या पत्राद्वारे त्यांनी मागणी केली आहे. काल अनेक जणांनी भाजपत प्रवेश केलाय. यामध्ये शहरातल्या ड्रग्ज तस्करी प्रकरणातील आरोपींचा सुद्धा समावेश आहे, सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. तर हे पक्षप्रवेश जबाबदार नेत्यांच्या उपस्थितीत झालेत याचं आश्चर्य वाटलं. ड्रग्ज तस्करीला राजाश्रय मिळतोय असं यामध्ये सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. तर एकदा आपण पाहूया काय नेमकं या पत्रामध्ये सुप्रिया सुळे यांनी नमूद केलंय. सुप्रिया सुळेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलंय आणि यामध्ये म्हणतात, Tuljapur शहरातल्या काही जणांना काल भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश देण्यात आला. यामध्ये शहरातील ड्रग्ज तस्करी प्रकरणातील आरोपींचा देखील समावेश होता, अशी बातमी वाचनात आली. विशेष म्हणजे हे प्रवेश भाजपच्या पक्ष कार्यालयात आणि जबाबदार नेत्यांच्या उपस्थितीत झाले याचे सखेद आश्चर्य वाटलं. यासोबतच ड्रग्ज तस्करीला राजाश्रय मिळतोय हे पाहून तितकीच चिंता देखील वाटली. Tuljapur मधील या प्रकाराकडे आपण गांभीर्यानं लक्ष घालून संबंधितांविरुद्ध योग्य ती कारवाई कराल अशी आम्हाला अपेक्षा आहे. ड्रग्ज तस्करीला या महाराष्ट्रात राजाश्रय दिला जाणार नाही अशा प्रकारचा सकारात्मक संदेश समाजात जाण्यासाठी आणि ड्रग्ज विरोधी मोहिमेला बळकटी मिळावी यासाठी हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. याची आपण योग्य ती दखल आवश्यक घ्याल ही अपेक्षा आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हे पत्र लिहिलंय. तर याच संदर्भात विजय वडेट्टीवार यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तेही पाहूया.
ड्रग्सवाले आहेत, माफिया आहेत, बुकी आहेत, यांच्यासाठी नवीन मशीन आणलेली आहे त्यांनी आणि त्या मशीनमध्ये ते घालतायत. जो ड्रग्स अधिक ड्रग्स विकणारा असेल, ड्रग्स पोहोचवणारा असेल, ड्रगलर असेल, माफिया असेल, गुंड असेल, सर्वात मोठा गुंड आहे, त्याच्यासाठी सगळी मोठी मशीन, 3 प्रकारच्या मशीन ठेवल्या आहेत भाजपने, त्याच्यात घालतात, बाहेर काढतात आणि त्यांच्यासाठी शुद्ध करून घेतात. आता काय जनाची नाही मनाची नसेल तर त्यावर बोलण्यात काय अर्थ आहे?
तर या संदर्भात मुख्यमंत्री काय नेमकी दखल घेतात हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
Zee 24 Taas.